नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. शरद पवार हे राज्यातील राजकारणातील सर्वात मोठं नाव आहे. तर राजकारणात शरद पवार कधी कोणता डाव खेळतील हे विरोधकांना उशीर कळ उशिरा कळतं. पण दरम्यान शरद पवार यांनी भरसभेत सर्वांची माफी का मागितली? तर माफी मागतो, पाच वर्षापूर्वी माझ्याकडून एक चुकी झाली असे शरद पवार भरसभेत म्हणाले. असं का म्हणाले शरद पवार, जाणून घेऊया. तर अमरावतीमध्ये दर्यापूरचे विधानसभेचे आमदार बळवंत वानखेडे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. त्यांच्या विरोधात भाजपाचे उमेदवार नवनीत राणा आहेत. तर बळवंत वानखेडे यांच्या प्रचारार्थ महाविकास आघाडीने जाहीर सभा घेतली. यावेळी शरद पवार, उद्धव ठाकरे उपस्थित होते. त्यामुळे नवनीत राणांना उमेदवारी दिली. ही चूक झाली, आता चुकी सुधारायची आहे, असे विधान शरद पवार यांनी इथे केलंय. तर भ्रष्टाचार करून भाजपात या काहीही होणार नाही, मोदी गॅरंटी असल्याची टीका उद्धव ठाकरे यांनी केली. तर अमरावतीमध्ये घेतलेल्या सभेत ते बोलत होते. तर शेतकरी, महिला, गरीब कोणतीही समाधानी नाहीत. आम्हाला भारत सरकार हवं, मोदी सरकार नको, असेही ते म्हणाले. तर भाजप तुमचाच खिसा कापून तुम्हाला देतात. राज्यात उद्योग आलेत आलेच नाहीत, तर सर्व उद्योग गुजरातमध्ये गेलेत, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केली. ही निवडणूक शेतकऱ्यांची लढाई आहे. शेतकरी आत्महत्या करताय, त्याबद्दलही मोदींना बोलायला हवे. तर दहा वर्षात किती शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट झाले, असा प्रश्न उद्धव ठाकरे यांनी विचारला. तर ही लढाई लोकशाही विरुद्ध हुकुमशाही अशी आहे. यातील एक मत जरी फुटले तरी कापळ कपाळकरंडे आपण होऊ. तुम्ही कट्टर शिवसैनिक आहात, नाराज झालेले नाहीत. तुम्ही एकत्रित या, आपण एक सुद्धा मत इकडे तिकडे जाऊन देणार नाही. ही हुकुमशाही इतक्या इथल्या इथेच गाडून टाकू, असे ठाकरे म्हणाले. तर भाजपाचं स्वातंत्र्य लढाईशी कडी मात्र संबंध नाही, तसेच शिवसैनिक गद्दारांना साथ देणार नाहीत, असेही त्यांनी सांगितले. यावेळी सुधीर मुनगंटीवार यांच्यावर टीका केल्या. तर मुनगंटीवार हा बुद्धी नसलेला माणूस आहे, त्यांच्या मानगुटीवर बसा आणि त्यांना माफी मागायला लावा, असं उद्धव ठाकरे म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.